बॉलिवूड क्षेत्रातून एक खळबळजनक बातमी समोर येते. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर राहत्या घरात चाकूने हल्ला करण्यात आला आहे. सैफवर हल्ला करण्यात आल्यानंतर एकच खळबळ उडाली असून या हल्ल्यात सैफला गंभीर जखम झाली आहे. सैफच्या वांद्र्यातील घरी मध्यरात्री 2च्या सुमारास एक अज्ञात व्यक्ती घुसला. त्यानंतर त्याने सैफवर चाकूने हल्ला केला. सैफवर चाकूने 6 वार करण्यात आले. त्यातील 2 जखमा गंभीर असून त्याला लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या सैफवर शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. मात्र ही घटना नेमकी कशी घडली, घटनाक्रम जाणून घेऊया. सैफ अली खानवर हल्ला झाल्यानंतर मुंबई पोलिसांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर PR कडून एक अधिकृत स्टेटमेंट देखील रिलीज करण्यात आले आहे. अज्ञात व्यक्ती हा घरात घुसला होता. त्यानंतर त्या व्यक्तीची घरातील महिला मदतनीसोबत वाद झाला. दोघांच्या आवाजाने सैफ बेडरूममधून बाहेर आला आणि दोघात मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. मात्र सैफ अली खानने मध्यस्थी केल्यानंतर तो व्यक्ती अधिक आक्रमक झाला आणि त्यातून त्याने सैफवर चाकूने वार केला. आरोपीने सैफवर 6 वार केले. सैफ अली खानवर हल्ला करणारी व्यक्ती रात्रभर घरात दबा धरून बसली होती. रात्री 2 वाजता त्याच्या घरातील महिला कर्मचाऱ्यांशी वाद सुरू असल्याचा आवाज सैफला आला. त्यानंतर तो बाहेर आला आणि हा प्रकार घडला. सैफ अली खानच्या इमारतीत पॉलिशिंगचं काम सुरू आहे. त्या मजुरांपैकी कोणी होतं का याचा तपास पोलीस करत आहेत. दरम्यान इतकी सुरक्षा असतानाही तो अज्ञात व्यक्ती सैफच्या घरी कसा पोहोचला हा प्रश्न उपस्थित होत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार घरात एक पाईपलाईन आहे जी बेडरूमपर्यंत पोहोचते. त्यामुळे याच पाईपलाईनवर चढून चोर घरात शिरला असू शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तसंच हल्लेखोर हा घरातील महिला कर्मचाऱ्यांशी संबंधित होता का, तो आत कसा आला, तो चोरी करण्यासाठी आला होता का याचा पोलीस तपास करत आहेत. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सैफला 6 ठिकाणी गंभीर जखमा झाल्या आहेत. त्यातील एक गळ्यावर व मणक्याजवळील वार गंभीर आहे. सध्या सैफवर शस्त्रक्रिया करण्यात येत आहे. सैफची मदतनीस देखील या हल्ल्यात जखमी झाली असल्याचे समोर आले आहे. अशाच दैनंदिन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.